मित्रांनो, आपल्या समवेत आहेत राजाराम बापू अ, पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन प्रतीक दादा पाटील आहेत. दादा नमस्ते.
हां, नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली. जयंत दादांच्या नावानं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान दरवर्षी भरत असतं, या वर्षी सुद्धा हे तिसरं पर्व आहे, तर काय सांगाल, मैदानाची पाहणी केली तुम्ही?
खरं तर एक तीन वर्षापासून लायगडे साहेब आणि त्यांचे सगळं सर्व सहकार्यांनी एक खरं तर एक चांगलं भव्य मैदान इथं घडवलं आहे. याही वर्षी त्यांनी साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने एक जयंत केसरी नावाचं आज हे इथं कासेगावमध्ये मैदान भरवत आहेत. आणि यामध्ये मागच्या अनेक वर्षामध्ये जर फक्त तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले, मला वाटतं आपल्या चॅनलवरतीही असतील, आपण तिथं अनेक हजारो लोकां म्हणजे हजारो म्हणजे महिला पण आणि लाखो लोकांना आपण तिथं ह्या बैलगाडी शर्यतीचा आनंद घेता आला. म्हणून मला खात्री आहे की ह्याही वेळी आज फक्त बघायची एक चांगली संधी मिळाली. एकशे दीडशे ते दोनशे मला वाटतं त्यांचे सहकारी आहेत, ज्यांनी रात्र दिवस मला वाटतं एक आठवडाहून अधिक इथं त्यांनी प्रयत्न म्हणजे पीक पिकाचं तोड पीक गेल्यानंतरची तयारी चालू केली त्यांनी. ते आजपर्यंत त्यांनी मला वाटतं सोळा तारखेपर्यंत त्यांचं पूर्ण कष्ट आपल्याला ह्या सोळा तारखेला दिसतील. मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या मैदानाचं आनंद घ्या घेण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहावं हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
जवळजवळ पाच लाख सोळा हजाराचं पहिलं बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि जवळजवळ सात बक्षिसं या मैदानात या ठिकाणी दिली जाणार आहेत. त्याचबरोबर जे गट पास होणार आहेत त्यालाही विशेष असं बक्षीस या मैदानामध्ये दिलं जाणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं पशुधनाला कोणतीही इजा होणार नाही, कोणतीही मैदानामध्ये अडचण होणार नाही, अशा पद्धतीचं मैदानाचं नेटकं नियोजन अतुल हेगडे आणि आमच्या गावातल्या या परिसरातल्या सगळ्या बैलगाडी शौकीनांनी या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मैदान होईल. गेली दोन पर्व अतिशय चांगल्या पद्धतीनं आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही मैदानं या ठिकाणी झालेले आहेत. मै मागच्या वर्षी तर मैदानाचं या ठिकाणी वैशिष्ट्य होतं की फ्लॅट एक आम्ही या मैदानाच्या पहिल्या बक्षिसाच्या मानकरीला या ठिकाणी दिला होता आणि त्याच अनुषंगाने याही वर्षी एक मोठं मैदान महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या बाहेरच्या सगळ्या बैलगाडी शौ बैलगाडा शौकीनांना हे मैदान पाहता येईल अशा पद्धतीची रचना या ठिकाणी करण्याचा आयोजकांनी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये गॅलरी असेल, महिलांना विशेष बसण्यासाठी बैठक व्यवस्था, या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या प्रेक्षकांना सुद्धा विशेष असं काही बक्षीस देण्याच्या दृष्टीनं या निमित्तानं या सगळ्या आयोजकांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एक मोठं मैदान जेणेकरून हे पशुधन जोपासलं जावं आणि अतिशय निकोप अशा स्पर्धा विना बिन विवादाच्या कोणत्याही वादाशिवाय ह्या स्पर्धा होतील अशी माझी या ठिकाणी निश्चितपणाने खात्री आहे. माझ्या वतीनं या ठिकाणी या बैलगाडा शर्यतीला शुभेच्छा देतोच. त्याचबरोबर या मैदानाची पाहणी करण्यासाठी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रतीकदादा हे सुद्धा हे पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं सुद्धा या पशुधनाच्या बाबतीत अतिशय प्रेम आहे. मग ते गाई असेल, म्हैशी असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रता प्रकारचं पशुधन आहे, ते जोपासण्याचा प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी प्रतीकदादांनी प्रयत्न केलेला आहे. तशा पद्धतीची रचना आमच्या कारखान्याच्या कार्यस्थळावर या ठिकाणी प्रतीकदादांनी केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीचं एक नेतृत्व आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय प्रतीकदादा हे या ठिकाणी मैदानासाठी भेट देण्यासाठी येणार आहेत. त्या मै त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. माझी या परिसरातल्या, या राज्यातल्या बैलगाडी शौकीनांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं या मैदानाला हजेरी लावावी. धन्यवाद.
या मैदानाचे आयोजक आहेत अतुल दादा आहेत. नमस्ते अतुल दादा, काय सांगाल, कुठपर्यंत मैदानाची तयारी आली आहे?
नमस्ते.
संपूर्ण महाराष्ट्राला या मैदानाची आतुरता लागलेली आहे. काय सांगाल, कशा तयाऱ्या सुरू आहेत आता?
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. जसं तुम्ही बघितलं की जयंत केसरी पर्व एक आणि जयंत केसरी पर्व दोन आमच्या सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्राला दिशा देणारं एक नेतृत्व माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच मान्य माननीय आमदार श्री मानसिंगभाऊ नाईक, माननीय श्री प्रतीकदादा पाटील, माननीय श्री देवराज पाटील दादा आणि माझे मामा माननीय श्री खंडेराव जाधव नाना यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा शरद लायगडे फाउंडेशन व कासेगाव बैलगाडी संघटना ही काम करत आहे. आणि हे काम करत असताना आम्ही पर्व व पहिलं जे होतं आणि पर्व दुसरं जे होतं ते सुद्धा एक महाराष्ट्रातील आगळं वेगळं ऐतिहासिक मधन मैदान करण्याचा आमच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगानं आम्ही ह्या आता तिसऱ्या पर्वाची घोषणा केली होती आणि सोळा मार्चला हे मैदान आयोजित केलं होतं, हे यापूर्वी सांगितलेलं होतं. तर त्या मैदानाचं स्वरूप जर तुम्हाला थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी बरीच वेगवेगळी मैदानं आयोजित केली जातात आणि ह्या वेळेला हे मैदान आयोजित करताना किंवा हे मोठ्या रकमेचं मैदान आयोजित करताना आम्ही भागातील जे सर्व बैलगाडा चालक मालक आहेत त्यांच्या सूचनांचा विचार केला आणि ह्या एक मोठ्या रकमेचं मैदान म्हणजे ह्या वर्षीचं, ह्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये जे आहे हे प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते महाराष्ट्रातलं सगळ्यात सर्वात मोठ्या रकमेचं हे मैदान आहे जयंत केसरी मैदान. त्याच्याबरोबर आम्ही तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट, दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट, एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट, सव्वीस हजार दोनशे पासष्ट असे अनुक्रमे सात बक्षिसं देणार आहेत. ह्या मैदानाचं जसं गेल्या पर्वात सुद्धा बघितलं तुम्ही, आगळं वेगळं आगळं वेगळं मैदान घेण्याचा आमचा मानस आहे. सर्व आमची जी संघटना आहे, सर्व जे काम करणारे इथं कार्यकर्ते आहेत त्यांचा दृष्टिकोन आहे की बाबा एक महाराष्ट्राला दिशा देणारं किंवा वेगळं मैदान इथं नेहमी झालं पाहिजे आणि ते वेगळं मैदान ह्या वर्षी ह्या अशा पद्धतीनं असणार आहे की सेमी पैठणी गटपास विजेता आहे. इथं बैलगाडी चालक मालक, मी आता पाठीमागच्या पण एक दोन आपल्या बाईटमध्ये सांगितलं की बाबा बैलगाडा बैलगाडीसाठी चालक मालक जो आहे तो काम करत असतोच, तो बैलांना इथं घेऊन येत असतोच, तो पण त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असतोय. पण तिथं जे शेतात काम करणारे ॲक्च्युली ज्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनींना पण कुठंतरी थोडंसं एखादं गिफ्ट वस्तू मिळाली पाहिजे त्यांचा भाऊ मुलगा म्हणून, त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही सेमी पैठणीसाठी गट पाससाठी आम्ही दोन सेमी पैठणी ठेवल्या. समजा तीस गट झाले किंवा चाळीस गट झाले तर चाळीस गटाला आम्ही ऐंशी बैलगाड्या असतील तर त्यांना प्रत्येकाला एक एक सेमी पैठणी अशा ऐंशी सेमी पैठणी दिल्या जातील. त्याच्याबरोबर फायनलमध्ये ज्या ड्रायव्हर राहणार आहेत त्या ड्रायव्हरच्या कुटुंबियाकरता सुद्धा आम्ही सेमी पैठणी देणार आहे. ते देत असताना ज्या आमच्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, गेल्या वर्षी तुम्ही बघितलं की ह्या आमच्या पर्व दोनला महिलांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद लक्षात घेता आम्ही तो तुम्ही बघितलं तर एक शंभर दोनशे म्हणजे महिलांच्यासाठी जवळजवळ एक चारशे फुटाची गॅलरी केलेली आहे. पुरुषांच्यासाठी इकडं दक्षिण बाजूला एक चारशे फुटाची गॅलरी केलेली आहे. इथं साधारण एक आठशे फूट गॅलरीची व्यवस्था केलेली आहे. महिलांच्यासाठी जी बसायची व्यवस्था असणार आहे त्याच्यावरती देखील सावलीसाठी छताची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे हे एक मैदान जे आहे ते एकदम पारदर्शक आणि उत्कृष्टरित्या करण्याचा आमचा मानस असतोय. आणि प्रेक्षक महिला ज्या येणार आहेत त्या प्रेक्षक महिलांच्यासाठी देखील आम्ही चांदीची जोडवे असतील, पाच पैठणी साडी असतील किंवा वन ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत वीस, ह्या कुपन पद्धतीनं लकी ड्रॉ पद्धतीनं देण्यात येणार आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला आवर्जून सांगायचं झालं तर बैलगाडी पळत असताना सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक असतो, कन्सर्न जो असतो सगळ्या बैलगाडी चालक चालक मालकांचा की बाबा फाटी कशी आहे, फाटीचं काम कसं झालेलं आहे. तर तुम्ही बघितलं हे एक रान जे आहे आम्ही गेली दहा दिवस झालं आमच्या ताब्यात, दहा ते बारा दिवस झालं आमच्या ताब्यात आल्यापासून आम्ही अगदी इथं जनरेटर असेल, इथं विहिरी असतील किंवा इरिगेशनचं पाणी असेल, कंटिन्यू दहा दिवस हे स्प्रिंकलरनं पूर्ण आमचे जे संघटनेचे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते अगदी तळमळीने इथं काम करतायत. साधारण एक दीडशे ते दोनशे कार्यकर्ते पूर्ण दहा दिवस झाले इथं रात्रंदिवस आम्ही अहोरात्र झडतोय, जेणेकरून जो गोसंवर्धनाचा विषय आहे, पशुधनाचा विषय आहे त्याला कुठलीही इजा होता कामा नये. आणि तो इथं पळताना एक महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट मैदान आहे आणि त्या फाटीसुद्धा त्याच पद्धतीच्या आहेत, हे त्याला त्याच पद्धतीचे आम्ही उपलब्ध करून दिले आहेत. हे आणि ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
दादा, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि वाळवा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हे शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या नियम अटी आहेत त्याच्या अनुषंगानंच पार पडेल आणि त्या परमिशनचं वगैरे सगळं काम झालेलं आहे. परमिशनसुद्धा आमच्याकडे आलेलं आहे.
कधी पाहायला मिळेल परमिशन भेटलेली?
हा, भेटलेलं आहे. तुम्ही आता म्हणलं तर मी आता तुम्हाला लगेच देऊ शकतो.
आता आपण वळूयात मैदानाकडं.
हां
दादा, मैदानाचं रान कसं आहे, माती कुठली?
हा आता हे इरिगेटेड एरिया आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की हा सगळा पाणस्थळ भाग आहे. इथं ऊसाची शेती नाईन्टी पर्सेंट मॅक्झिमम ऊसाची शेती होते आणि हा इरिगेटेड असल्यामुळं काळी माती आहे. आणि काळी माती जरी असले तर तुम्ही आता ड्रोनच्या कॅमेऱ्याने तुम्ही आता व्हिडिओ सगळे टाकलेलेच आहेत, ते बघितलं तर एकदम उत्कृष्ट असे फाटी इथं केलेले आहेत. ह्याच्याबरोबर आज संध्याकाळपासून इथं रोलिंगचं सुद्धा काम होईल आणि रोलिंगचं काम झाल्यानंतर मला आम्हाला सगळ्या मंडळींना एवढी खात्री आहे की बाबा इथं कुठलंही बैलाला हंड्रेड पर्सेंट अजिबात काही इजा होणार नाही, एवढी आम्ही खात्री देऊ शकतो.
एकदम मैदान सुंदर असं पळायला रान एकदम.
हो हो, एकदम एकदम.
त्याचबरोबर मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये एकूण नऊ फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती फूट आहे?
फाटीच्या आतमध्ये पंधरा फूट अंतर आहे सगळ्या फाट्यांच्या मध्ये, आतलं अंतर पंधरा फूट आहे. हां,
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय?
ओपनचं मैदान आहे, साडेनऊशे फुटापर्यंत पल्ला आहे.
साडेनऊशे फुटाचा पल्ला आहे.
हां,
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेला पाच गट थांबू शकतात, एवढे प्रोव्हिजन केलेले आहेत.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढं इथून पुढं बघितलं तर तुम्ही अगदी सहाशे सातशे फूट जागा उपलब्ध आहे.
आणि या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
ओढा वगैरे बाकीच्या गोष्टी काय नाही आहेत. एकच विहीर आहे दक्षिण बाजूला, ती पण म्हणजे अगदी खूप लांब आहे, तरी पण तिथं आम्ही ट्रॉली म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या ऑलरेडी त्याला विहिरीला कट्टा वगैरे आहे, सुद्धा आम्ही ट्रॉलीची वगैरे व्यवस्था तिथं करणार आहे. त्यामुळे तसलं काय सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य त्या काळजी सगळ्या घेतलेल्या आहेत आम्ही.
सुरक्षेच्या दृष्टीने कसा प्रतिसाद भेटतोय? काय बैलगाडी मालकांकडनं कसा प्रतिसाद नोंदीच्या संदर्भात मिळतोय आता तुम्हाला?
हा नाही, ह्या वर्षी जर आम्ही बघितलं, आता गेल्या वर्षीचं मैदान आम्ही एकदम उत्कृष्ट आणि पारदर्शकरित्या पार पाडलेलं आहे असं आमच्या सगळ्यांची धारणा आहे. तुम्ही पण ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षी जर बघितलं तर आम्हाला गेल्या वर्षीपेक्षा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही समाधानी आहे याबद्दल.
एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असेल?
एक पूर्ण बॅरिकेड आहे, म्हणजे अगदी हजार फूट शेवट एंडपर्यंत बॅरिकेड आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
सुट्टीच्या ठिकाणी दोन कॅमेरे आहेत, निकाल निकाल रेषेच्या ठिकाणी दोन कॅमेरे आहेत.
हा, त्याचबरोबर निकाल रेष या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून बापू धनवडे आहेत आणि त्याच्याबरोबर आमची सगळी टीम आहे, ते काम पाहणार आहे.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन सुनील मोरे साहेब आहेत, घाटे साहेब आहेत, त्याच्याबरोबर रणजित बनसोडे आहेत, हे सगळे लोक करणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते एस टी सी लाईव्ह आहे, त्याच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्याबरोबरच इथं केबलचं जे सगळं नेटवर्क आहे या परिसरातलं, म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, म्हणजे अगदी घरातल्या माता भगिनी महिला घरातून सुद्धा हे बघू शकतात अशी व्यवस्था केलेली आहे.
ते जे लाईव्ह केलं जाणार आहे त्यांना इंटरनेटची सुविधा दिली जाणार आहे का?
इंटरनेटची सुविधा दिलेली आहे, एस टी सीवाल्यांची पण इंटरनेटची सुविधा आहे आणि आम्ही सुद्धा इथं कासेगावातून आता अडीच ते तीन किलोमीटर आम्ही इथं सगळं वायरिंग केबलिंग वगैरे करून इथं इंटरनेटची व्यवस्था केलेली आहे.
सेमी आणि फायनलला ड्रोनची फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे.
असणार आहे ड्रोनची फॅसिलिटी.
त्याचबरोबर अटीतटीचा निकाल झाला सेमीफायनलला अथवा फायनलला तर तो निकाल ग्राह्य धरत असताना ड्रोनचा कुठं व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का?
हा ड्रोनचा व्हिडिओ जे काही माध्यम आहे तिथं आता C C T V camera आहे, ड्रोनचे कॅमेरा आहेत, जे काही माध्यम आहे त्याच्यातून तो पारदर्शक निकाल दिला जाईल नक्की.
त्याचबरोबर आता वळूयात आपण या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पडेल एवढी ग्वाही देतो.
यामध्ये पहिला नियम असा, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलालाच बैलाचा जो कोणता अवयव पुढं असेल त्या बैलाला निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती निश्चित केली जाईल बाद आणि तो जो ड्रायव्हर असेल त्याला सुद्धा या मैदानात अलाउड केलं जाणार नाही, परत अजिबात अलाउड केलं जाणार नाही.
दिवसभर त्याच्यावरती बंदी. त्याचबरोबर
त्यामुळं सगळ्यांना माझं आव्हान असेल की असा गैरप्रकार कुणी काय करू नये. आपण सगळे बैलावरती प्रेम करणारी लोकं आहे आणि त्यामुळे सगळेजण त्याची काळजी घ्याल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी तीन गटाचा कालावधी असेल. तीन गटात काय असेल ते ऑब्जेक्शन कुणाचं असेल तर त्यांनी ते घ्यावं.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी बाद केली जाईल का? ती निकालास पात्र राहील का?
बाद केली जाईल.
निकाल मिळेल का तिला?
नाही मिळणार, नाही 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 मिळणार.
कुठल्याही बक्षिसाची रक्कम? त्याचबरोबर दादा, हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
म्हणजे लॉबी टच जो आहे तो
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचे एक चाक गेलं तर ती गाडी बाद राहील.
हो त्याच पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या अनुषंगानंच सगळ्या प्रोव्हिजन इथं केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानंच निकाल दिले जातील,
संपूर्ण हे मैदान अखिल भारतीय बैलगाडीचे जे नियम आहेत त्याचनुसार पार पडेल.
त्यानुसारच होणार हंड्रेड
त्या खाली सुट्टीच्या ठिकाणी जी पट्टी आहे तिथं कसा नियम असणार आहे?
पर्सेंट. पट्टीच्या ठिकाणी जसं तुम्हाला आता मी वारंवार सांगितलं की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्यानुसारच तिथं देखील तो नियम अंमलात आणला जाईल.
त्याचबरोबर डबल बैल पडला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी आहे?
डबल वर पायाला तर दिवसभरात कधीही ऑब्जेक्शन घेऊ शकतात, लेकिन परंतु सबळ पुरावे पाहिजेत त्याला. जर सबळ पुरावे मिळाले तर ते ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाईल.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीची नियमावली असणार? तिचा निर्णय.
गटाला सेमी समान गाड्या उतरल्या तर त्यांना सेमीफायनलला पुढे चाल दिली जाईल, पण परंतु सेमीफायनलला जर समान गाड्या आल्या तर त्यावेळेला चिठ्ठी टाकून निर्णय घेतला जाईल. दोन मालकांचं संगनमत झालं तर ठीक, अन्यथा चिठ्ठी टाकली जाईल.
आता शेवटचं आव्हान काय करताल महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रातील तमाम सर्व बैलगाडी चालक मालक आहेत त्यांना माझं हेच आव्हान राहील की जसं गेल्या वर्षी परवा दुसरं जे मैदान होतं हे एक वन बी एच के फ्लॅटचं मैदान होतं, त्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या नामांकित बैलगाड्या इथं उपस्थित राहिल्या होत्या. पण इथला सर्वसामान्य जो बैलगाडी चालक मालक आहे या भागातला असेल परिसरातला असेल त्याचा थोडासा अल्प प्रतिसाद होता गेल्या वर्षी. पण ह्या वर्षी आता जसं बुकिंग चालू आहे, नोंदणी चालू आहे, आम्ही बघतोय की सगळ्या भागातील जे सर्वसामान्य देखील चालक मालक बैलगाडीवाले आहेत त्यांच्या नोंदी सुरू आहेत. तरी अजून आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे, उद्या अगदी सहा सात वाजेपर्यंत नोंदी घेतल्या जातील, ऑनलाईन पद्धतीने नोंदी आहेत. तरी मी सगळ्यांना आव्हान हेच करेन की सगळ्यांनी जास्तीत जास्त नोंदी कराव्यात, जेणेकरून आम्हाला इथून पुढच्या कालावधीत देखील ह्याच्यापेक्षा चांगली आणि मोठी मैदानं घेता येतील.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या लकी ड्रॉमध्ये पैठणी असेल, नथ असेल, चांदीची जोडवी असतील व महिलांच्यासाठी भरपूर काही व्यवस्था केली आहे. तरी म मागल्या वर्षी महिलांचा भरपूर प्रतिसाद होता, ह्या वर्षी मिळेल अशी मी महिलांना आव्हान करते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव दादा?
मी कासेगावचा डेप्युटी सरपंच सुजित पाटील.
अं, पाटील साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन नियोजन चालू आहे? कासेगावचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावरती उठून दिसतंय. दरवर्षी अं, संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिलेली असते जयंत केसरीचं. या वर्षी सुद्धा भव्यदिव्य असं मैदान संपन्न होते, काय सांगाल याच्याविषयी?
स्वर्गीय शरद लाहिगडे फाउंडेशन आणि कासेगाव बैलगाडी संघटना या दोघांच्या वतीनं हे तिसरं पर्व आहे. कासेगावमध्ये ते बैलगाडी शर्यती मोठ्या प्रमाणात भरवत आहेत आणि यावर्षीसुद्धा जयंत केसरी ओपन बैलगाडी स्पर्धा त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दरवर्षी त्या पद्धतीनं बक्षिसं नियोजन केलेलं असतं. या स्पर्धेचं जे संयोजन करतात ते आमचे मित्र सहकारी अतुल लाहिगडे भाऊ आणि त्यांच्या समेत सर्व कार्य आपल्या कासेगाव बैलगाडी संघटनेचे कार्यकर्ते यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं मैदानाचं नियोजन केलेलं आहे. गेले दहा दिवस ते अतिशय कष्ट करून जे हरभरा लावलेलं जे रान होतं ते फार म्हणजे त्याचं ते रान आता बघितल्यानंतर त्यांनी जे चाकोरीन ते केलेले आहेत, अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी ते रान तयार केलेलं आहे. निश्चितच महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालक आहेत त्यांना ह्या मैदानाचा लाभ घेता येईल आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं नियम अटीनुसार मैदान लागतं त्या पद्धतीनं त्यांनी हे मैदान आयोज तयार केलेलं आहे. आणि या मैदानाबद्दल खास वैशिष्ट्य म्हणजे जे महाराष्ट्रात इतर ठिकाणी होत नाही ते वेगळा त्यांनी या स्पर्धा वेगळ्या पद्धतीने भरवल्या आहेत. महिलांच्यासाठी सुद्धा वेगळी बैठक व्यवस्था करून महिलांच्यासाठी वेगळी बक्षिसं ठेवलेली आहेत. महि म्हणजे जे गटात जे येणार आहेत त्यांनासुद्धा बक्षीस आहेत त्यांच्या महिलांना, आणि ज्या बायाला महिला ज्या स्पर्धा येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बक्षीसं त्यांनी इतर ठेवलेले आहेत वेगळी. त्यामुळे वेगळं बक्षीस वेगळं स्पर्धा नियोजित केली असं म्हणण्यात काही वेगळं ठरणार नाही आपल्याला.
दादा, काय सांगाल, अं, या मैदानाची खूप चर्चा आहे महाराष्ट्रभरातून. अमरावती, सांगली, त्याचबरोबर बालाघाट, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागातनं सुद्धा आदल्या दिवशी बैलगाडी चालक मालक या ठिकाणी मुक्कामाही येणार आहेत. तर त्यांच्या पद्धती त्यांचं कसं नियोजन करण्यात आलेलं आहे? अं, जेवणाची सोय करण्यात आलेली आहे किंवा बैलांच्या चाऱ्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे का?
यापूर्वीसुद्धा अतुल भाऊंनी तुम्हाला सांगितलं, आदल्या दिवशी जे महाराष्ट्रातील इतर ठिकाणी जे तुम्ही आत्ता जे बोलला त्या ठिकून त्या ठिकाणी इतर लांबून ज्या जिल्ह्यातून जी बैलगाडी जे आहेत ती या ठिकाणी उपस्थित राहतील आदल्या दिवशी, त्या सर्व बैल बैलगाडी वाल्यांची जेवणाची, खाण्याची, त्या बैलांना चाऱ्याची सर्व व्यवस्था इथं संयोजकांनी केलेली आहे.
मित्रांनो, संयोजकांनी सगळी व्यवस्था केलेली आहे, मात्र त्यांनी जे अधिकृत बॅनर जाहीर केलेले आहेत त्याच्यावरती जे क्रमांक आहेत त्या क्रमांकावरती आपण फोन करून सांगायचं आहे तुम्ही इथं आलेला आहात, तुम्हाला काय मदत लागते ती मदत त्यांना मागायची आणि निश्चित तुम्हाला सहकार्य करतील. चालतंय, धन्यवाद दादा.
बरोबर बरोबर, धन्यवाद.